गौरव, काय व्यक्त होईल?
मी जो श्वास घेतोय, मी जे सगळं आहे उभा आहे, ते फक्त बाबासाहेबांमुळे आहे. माझा श्वास म्हणजे बाबासाहेबांनी दिलेली देणगी आहे. याच्या पलीकडे काय बोलणार? माझं माझं स्वतःचं काहीच नाही आहे, ते सगळं त्यांचं आहे. त्यांनी इतकं केलंय की आम्ही काहीच करत नाही त्यासाठी. मला असं वाटतंय मी जे करतोय, छोटासा प्रयत्न करतोय मी, त्यामुळे माझा श्वास, आमचं सगळं, माझं जे काय आहे ते सगळं बाबासाहेबांचंच आहे, माझं काहीच नाही आहे. त्याच्यामुळे मी काय बोलणार आपण बाबासाहेबांबद्दल?
मी ना तुझ्या कोणत्याच भूमिकेची कधीच आतुरतेने वाट नाही बघितली, पण मला खरंच महापरिनिर्वाणची खूप आतुरतेने वाट बघते मी त्या चित्रपटाची, कारण खूप वर्षांनी हा विषय किंवा त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्या आजूबाजूला असलेल्या लोकांबद्दलचं खरं सत्य लोकांसमोर येणार आहे.
येस. नाही, तो सिनेमा खूपच वेगळा आहे. आणि